देवळाली मतदारसंघातील गावांच्या सर्वांगीण विकासासाठी सरपंच परिषदेनं शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर राजश्री अहिरराव यांना पाठिंबा जाहीर करताना सर्व शक्तीनिशी त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्धार केला. माजी खासदार हेमंत गोडसे, पक्षाचे नेते विजय करंजकर आणि अनिल ढेकलेंच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत शिवसेनेच्या विजयाबाबत संकल्प करण्यात आल्याची माहिती डॉक्टर अहिरराव यांनी दिली. देवळाली मतदारसंघ हा शहरी व ग्रामीण भागात विखुरला आहे, पण अनेक गावांचा आजही हवा तसा विकास झालेला नसल्याचं दुःख सरपंचांनी मांडलं. मतदारसंघाच्या विकासासाठी उच्चशिक्षित डॉक्टर अहिरराव यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार बैठकीत करण्यात आला.
वातावरण आहे देवळालीचं.
अत्यंत चांगलं आहे आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी जो आदेश दिलाय त्या आदेशाचं आदेशाचं व शिवसेनेच्या मतदारांचं, तळागाळातील सगळ्या पदाधिकाऱ्यांचं एकच इच्छा आहे की आपल्याला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो धनुष्यबाण दिलाय तो आपल्याला पेलवायचा व सुरक्षितपणे मुख्यमंत्र्यांना परत विजय म्हणून द्यायचा आहे.
मागच्या अर्ध्या दिवसांपासून कोणी ताईंसोबत नव्हते, थेट असं समोर येऊन प्रचार करत नव्हते. आज काय झालं नेमकं, इतके नगरसेवक आले आणि प्रचार करतायत?
हे जे निवडणूक आहे ही जनतेने घेतली आहे, मतदारांनी घेतली आहे. मतदारांना एकच इच्छा आहे की ताई आमदार झाल्या पाहिजे व धनुष्यबाण आपला देवळाली मतदार.
सरपंचांनी बैठकीत गावाच्या विकासासंदर्भात काही सूचना केल्या. या सर्व अपेक्षांची पूर्ती करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करणं गरजेचं आहे. त्यासाठी डॉक्टर अहिरराव यांना निवडून देण्याबाबत एकमत झालं आहे. यावेळी मतदारसंघातील एकावन्न सरपंचांनी हात वर करीत अहिरराव यांना पाठिंबा दिला. सरपंच परिषदेनं मांडलेल्या सर्व सूचना विचारात घेऊन आपण निश्चितपणे त्या पूर्ण करू असं आश्वासन अहिरराव यांनी दिलंय.
शिवसेनेचे पदाधिकारी हे नेहमीच माझ्यासोबत होते, डे वन पासून सोबत आहेत. फक्त आज आपल्याला ते एकत्रित दिसले. प्रचारास मी जेव्हा जाते तर आपल्याला माझ्या सोबत कायम असतात ते.
सोशल मीडियावर पोस्ट केलेली आहे, त्यामध्ये अनेक सरपंचांचा, नगरसेवकांचा पाठिंबा मिळाला आहे आणि यासोबतच त्यामध्ये माजी खासदार असतील, शिवसेनेचे उपनेते असतील यांचा उल्लेख तुम्ही केलेला आहे.
हो,
काय नेमकं तुमची बैठक झाली?
अं, सगळे सरपंच त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आहे त्यांचं मत देण्याचं किंवा त्यांचा अधिकार गा- गाजवण्याचं. तर त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला आमदार कसा असावा, त्यांच्या आमदारांनी अं, काय काय करणं अपेक्षित आहे तालुक्यात, या संदर्भात थोडीशी एक सांगोपांग चर्चा झाली. तर आता मी अधिकारी असताना सगळेच माझ्याकडे आलेले होते आणि माझी माझी स्वतःची जी काही भूमिका होती ती आधी सगळ्यांची माझी ऑलरेडी चर्चा झालेली होती अधिकारी.
शिंदे गटाने डॉक्टर राजश्री अहिरराव यांना अधिकृत पाठिंबा दिल्यानंतर पहिल्यांदाच सर्व शिवसैनिक एकत्रित आले. या निमित्तानं बुधवारी तेरा तारखेला भगूर इथे रेणुका मातेची महाआरती करण्यात आली.
यावेळी शिंदे गटाचे नेते सूर्यकांत लवटे, आर डी धोंगडे, उत्तमराव दोंदे, सुदाम वालझाडे, संजय शिंदे, सागर मोरे, प्रमोद घुमरे, शरद जुटे, राजाभाऊ जाधव, उत्तम आहेर, अंबादास कस्तुरे, संदीप शिंदे, रंगनाथ करंजकर, निवृत्ती मुठाळ, संतोष जुंद्रे, काळू वाडके, वैशाली दानी यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.